नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत पंचवटीमधील तपोवन मैदान येथे शुक्रवारी महिला मेळावा पार पडला. त्या प्रसंगी Devendra Fadanvis बोलत होते. बलात्काराच्या घटनेनंतर महाराष्ट्र बंदची हाक देणाऱ्या विरोधकांवर त्यांनी हल्लाबोल केला. तर महाविकास आघाडीच्या काळात सांगली, पुणे, बीड व सिंधुदुर्ग येथे बलात्काराच्या घटना घडल्या. कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला तेव्हा तुम्ही तोंड घालून तोंड उघडले नाही. कोलकाता घटनेनंतर मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची स्तुती करण्यात तुम्ही मग्न होते, त्यावेळी तोंड का उघडले नाही, असा संतप्त सवाल Devendra Fadanvis यांनी विरोधकांना केला. बदलापूरची घटना दुर्दैवी आहे. नराधमाला फाशीची शिक्षा होणार आणि त्यामुळे या घटनेवरून सुरू राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका, असं देखील त्यांनी अशा शब्दात विरोधकांना सुनावले. तर फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर विरोधकांचे पोटसुद्धा दुखले, असं देखील त्यांनी म्हणाले. आणि बँक खात्यात खात्यात पैसे जमा झाल्यानंतर तातडीने काढून घेण्याचं वक्तव्य करणाऱ्या सुप्रिया सुळे यांनी राज्यातील महिलांचा अपमान केला. सोन्याचा चमचमा जन्माला आल्याने आलेल्यांना पंधराशे रुपयाच्या मोल काय कळणार, अशा शब्दात फडणवीस यांनी सुप्रिया सुळे यांना सुनावले. विरोधकांच्या देशात मार्श मार्शल लॉ लागू करण्याचा इरादा आहे, पण देशात संविधान एव देशातील संविधानात एवढी ताकद आहे की तुमचे इरादे पूर्ण होऊ देणार नाही. सत्तेत कोणीही आले तरी संविधान बदलू शकत नाही, त्यांच्यात हिंमत नाही, असं देखील फडणवीस यांनी सुप्रिया सुळे यांना सुनावले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.